Audio Jungle.
Bhadole येथून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. हातकणंगले तालुक्यातील भादोले येथील वाठार रोडवरील सोनाई बंगल्यात मोठी चोरी झाली आहे. कोल्हापूर पोलीस दलात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी सोमनाथ लहू माने यांच्या बंद बंगल्यात चोरट्यांनी डल्ला मारला आहे. या चोरीत तब्बल चोवीस लाख शहाण्णव हजार दोनशे बावीस रुपयांचे सोने चांदीचे दागिने लंपास करण्यात आले आहेत. निवडणूक प्रक्रियेसाठी होमगार्ड जवान आणण्यासाठी माने हे चार फेब्रुवारी रोजी जालना येथे गेले होते. घर बंद असल्याची संधी साधत चोरट्यांनी मुख्य प्रवेशद्वाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील तिजोरी फोडून सोन्याची चेन, नेकलेस, गंठण, बांगड्या, अंगठ्या, कानातील रिंग, पैंजण आणि चांदीचे दागिने असा एकूण तेवीस तोळे ऐवज लंपास केला आहे. पाच फेब्रुवारी रोजी सकाळी घरी आल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.